Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज 70वा व्लॉग अपलोड करते आणि खूप छान वाटतंय, मस्त फिलिंग आहे एकदम. आणि तुम्ही जर फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी home making related vlogs upload करते, डेली व्लॉग्स. जर तुम्ही अशा व्लॉग्समध्ये, अशा टॉपिक्समध्ये इंटरेस्टेड असाल तर सबस्क्राईब करणं कन्सिडर करा. जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर कमेंट करून मला सांगा की व्लॉग कसा वाटला आणि लाईक करायला पण विसरू नका. आणि रात्री उशिरा मी आजचा व्लॉग जो आहे तो स्टार्ट केला आहे. रात्रीचे 8:30 वाजता आहे. तिथं मी डिनर प्रिपेअर करते आमच्या सगळ्यांचा. अभिषेक याच्या आधी तुम्हाला माहिती असेल नसेल माहिती नाही, पण सूप प्रेफर करायचा डिनरमध्ये. पण आता त्याचं डाएट जे आहे ते चेंज केलेलं आहे मी आणि प्रॉपर दोन्ही वेळा जेवायचंच असं मी त्याला स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. त्यामुळं मग आम्ही जेव्हा तिघेच खायचो, जेवायचो ना रात्रीचं, तर त्यावेळी आम्ही कसं करायचो, मी सकाळी थोडीशी एक्स्ट्रा भाजी बनवून ठेवायचे, जेणेकरून ती रात्री आम्हाला तिघांना पुरेल, अकिरा, मला आणि युधवीरला. पण आता अभिषेकला शिळं अन्न बिलकुल पण सकाळचं संध्याकाळी नाही देऊ शकत, त्यामुळं मग सगळंच करावं लागतं. तर इकडे डिनर जो आहे तो प्रिपेअर करते आहे. सोबतच अकिराचं अभ्यास घेते आहे. अकिरा वीरूला सुट्टी लागलेली आहे, तरीही अभ्यास मॅन्डेटरी आहे, कारण घ्यायला पाहिजे. ओके, सो यावरून मला आठवलं, मध्ये मला म्हणजे मी सांगलीत होते त्यावेळी मला एक कमेंट आली होती. ती कमेंट मी परत शोधली पण मला काही सापडली नाही. सो मी व्लॉगमध्येच सांगते की मला त्यांनी विचारलं होतं की RTEमधून अकिराचं ॲडमिशन झालेलं आहे ना, असं त्यांचं कमेंट होती. तर नाही, मला एकतर त्यावेळी RTE म्हणजे काय माहीत नव्हतं. सो मी जाऊन एक्झॅक्टली काय आहे, म्हणजे मला हा शब्द माहिती होता पण एक्झॅक्टली काय आहे मला नव्हतं माहिती. सो मी जाऊन सगळं जरा एकदा सर्च केलं आणि त्यानंतर समजलं की राईट टू एज्युकेशन. पण राईट टू एज्युकेशनचं जे क्रायटेरिया आहे, तुम्ही ते गुगल करू शकता. त्यामध्ये आम्ही कुठूनही बसत नाही. त्यामुळे माझ्या दोन्ही मुलांचे ॲडमिशन असे RTEमधून आत्तापर्यंत कधी झाले नाही आहेत ना इन फ्युचर होऊ शकतात. पूर्ण फी भरूनच ॲडमिशन जे आहे ते आम्हाला घ्यावं लागतं त्यांचं. सो हा एक डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल. मटकीची उसळ बनवते आहे मी आणि आमच्या घरी मटकीची उसळ सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे मला तर आवडतेच, अभिषेकला आवडते, मुलं पण खूप आवडीने खातात. आणि मटकीची उसळ म्हटलं की मला माझं लहानपण आठवतं, कारण ना मी खूप फक्त त्यावेळेला उसळी सगळ्या प्रकारच्या खायचे, म्हणजे मुगाची उसळ, मटकीची उसळ, मसुराची उसळ, हे सगळं मी खायचे आणि त्या फक्त तेवढंच खायचे, एक्स्ट्रा भाज्या काही खायचे नाही. तर मला ते आठवतं, मटकीची उसळ केली की मम्मी बनवायची वगैरे, तेच मला अजून पण आठवतं. लकीली माझी जी मुलं आहेत ती सगळं खातात.
क्रेडिट गोज टू अभिषेक, कारण अभिषेकचं असं आहे की जेवायला बसल्यानंतर घरामध्ये जे काय बनलं आहे ते सगळं ताटामध्ये असलं पाहिजे प्रत्येकाच्या आणि प्रत्येकाने ते खायचं. इवन मी लग्नाच्या म्हणजे लग्न झाल्यानंतरसुद्धा मी खूप भाज्या खायचे नाही आणि मग त्यानेच मला आता सवय लागली. मी ऑलमोस्ट सगळ्या आता भाज्या खाते, फक्त मी दुधी भोपळा जो आहे तो काही मला जात नाही, ते तेवढं मी स्किप करते. अदरवाईज मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या खायला शिकले माझ्या लग्नानंतरच. अकिराला मी सांगितलं होतं अभ्यास करायला, चेक करून घेते मी. असं काही इतकं प्रेशर तिला देत नाही आहे, सुट्टी आहे त्यामुळे खूप काही असं करायला पाहिजे, 2-2 तास बसायलाच पाहिजे असं नाही मी करत आहे, पण घेते तिचा अभ्यास मी रेग्युलर बेसिसवर सुट्टीतसुद्धा घेते आहे. याचं कारण मी याआधी पण सांगितलं असेल, पण मी पुन्हा एकदा रिपीट करते की अकिराचं आत्तापर्यंतचं जे स्कूल होतं ते पोदार जम्बो किड्स आहे, म्हणजे होतं. आणि पोदारचं जी सिलॅबसचं काय बोलतात खासियत आहे किंवा त्यांचा जो पॅटर्न आहे तो असा आहे की मुलांना कमीत कमी स्ट्रेस देऊन, म्हणजे अजिबात मुलांना स्ट्रेस नाहीच द्यायचा आणि अशा पद्धतीचा त्यांचा सिलॅबस आहे. पण बाकीच्या स्कूलमध्ये असं नाही आहे, तिथे नॉर्मली सगळं शिकवतात, सगळ्या गोष्टी म्हणजे आहेत तिथं. त्यामुळे आता पोदारच्या हिशोबाने जर अकिरा तशी स्कूलमध्ये दुसऱ्या नवीन गेली तर तिला ते म्हणजे खूप जड जाईल, म्हणून मग आत्तापासूनच आम्ही तिचं प्रिपरेशन जे आहे ते करून घेतो आहे. नेक्स्ट इयरसाठी तिला आम्ही प्रिपेअर करतो आहे. सोबतच माझा चेहरा अजून पण गुलाबी गुलाबीच दिसतोय. तुम्ही काल व्लॉगमध्ये बघितलंच होतं, मी सांगितलं होतं की खूप गुलाबी झालं आहे असं. आणि अभिषेक पण मला तेच म्हणत होता की पूर्ण अगदी चिंपांझीसारखी दिसतेस वगैरे. आणि खरंच आत्ता मला व्हॉइस ओव्हर देताना मी स्वतःची स्वतःला बघतेय, कसा काय तो कलर गेला नाही काय माहिती. अकिराच्या पण हाताला तसाच आहे सगळा कलर. आता मी तुम्हाला डायरेक्टली दुसऱ्या दिवशी भेटते आहे, ते पण 10:30 वाजतात. 10:30 वाजता माझा ब्रेकफास्ट जो आहे तो होतो आहे आणि माझं रुटीन जे आहे ते सेटच होत नाही आहे. पहिली गोष्ट तर ही की आम्ही 15 दिवस इथे नव्हतो, गावी होतो. त्याच्या आधीचा आठवडा अभिषेक आजारी म्हणजे हॉस्पिटलमध्ये वगैरे, त्यामुळे गेले 3 आठवडे रुटीन असं कोणतं नाही आहे. दुसरी गोष्ट ही की स्कूलला सुट्टी आहे. जर स्कूल असतं तर कितीही रुटीन बिघडलेलं असेल तरी लगेच ते बॅक टू नॉर्मल येतं स्कूलमुळे. पण आता स्कूलला सुट्टी आहे, त्यामुळं काही रुटीन जे आहे ते माझं व्यवस्थित होतच नाही आहे. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, मला ना रुटीन आवडतं, खूप फॉलो करायला आवडतं. पण बऱ्याचदा मी असं विचार करते सुट्टी असेल तेव्हा की चला आपण नाही रुटीन वगैरे काही फॉलो करायचं आणि मस्त आपण पाहिजे तेव्हा उठायचं, पाहिजे तेव्हा खायचं, पाहिजे तेव्हा आंघोळ करायची वगैरे. बट तसं नाही होत माझ्याकडून, कारण मी 2-3 दिवस तसं करते आणि चौथ्या दिवशी परत मला वाटतं की नाही बाबा, आपण वेळेत सगळं सगळं आवरूया आणि वेळेत जे आहे तेच करूया. कारण ना मला ना सगळं काम आवरून मस्त बसायचं, TV बघायचं, मोबाईल घ्यायचं हे खूप आवडतं. सगळं काम आवरून बसण्यात जी मजा आहे ना ती बाकी कशामध्ये नाही आहे असं मला वाटतं. त्यामुळं मग मी हे जे रुटीन आहे ते फॉलो करतेच, सुट्टी असू दे अगर नसू दे.
फक्त ते आता बॅक टू नॉर्मल येण्यासाठी मला थोडा टाईम लागेल, तर तो टाईम मी घेते आहे सध्या. आणि आता युधवीरला इथे ब्रेकफास्ट भरवण्याचं माझं जे टास्क आहे, टास्कच म्हणायला पाहिजे, तो कंप्लीट करण्याचं काम जे आहे ते सध्या माझं चालू आहे. आणि युधवीरची रंगपंचमी जी आहे ती काही संपत नाही आहे. पिचकारी मी अगदी जपून वरती ठेवली होती, पण सकाळी उठल्या उठल्या त्यांना ती मला परत काढायला लावली. आता फक्त एक चांगलं झालं आहे की पाणी जे आहे ते त्यामध्ये तो घालत नाही आहे, नुसतंच अडकून फिरतोय सगळीकडे. आणि ब्रेकफास्ट करता करता इथे आमचं फेवरेट जे कार्टून आहे ते आम्ही बघतोय, शॉन the ship. Personally मला ते खूप आवडतं. मुलं काही वेळेला बोलतात बदल बदल बदल, पण मला कार्टूनच बघायचं असेल मुलांच्यासोबत तर मग मी शॉन the ship बघते, मला खूप आवडतं. खरंच एकदा एखादा एपिसोड बघा तुम्ही, खूप रिलॅक्स होतं. मिस्टर बीन मला एक आवडायचं, असं रिलॅक्स होण्यासाठी मिस्टर बीन बघायचे मी काही वर्षांपूर्वी, पण आता मिस्टर बीन नाही बघत आहे, आता शॉन the ship बघते आणि खरंच खूप मस्त वाटतं, म्हणजे छान आहे, एकदा तुम्ही नक्की बघा. अकिरा युधवीरची अंघोळ जी आहे ती आज झालेली आहे लवकर, कारण सुट्टीच्या वेळी कसं होतं माहिती आहे त्यांचं, इवन संडेला पण मी सांगते 1-1.5 वाजतात आंघोळ व्हायला. त्यामुळं मी आता ठरवलं की पूर्ण सुट्टी जेवढे दिवस आहे तेवढे दिवस उठल्या उठल्या त्यांची पण आंघोळ घालून घ्यायची आणि माझी पण करायची, पण माझी काही झाली नाही. म्हटलं चला आता ब्रेकफास्ट होऊ दे, ब्रेकफास्ट करते आणि त्यानंतर मग आंघोळ करून घेते. आंघोळ वगैरे झाली माझी आणि त्यानंतर मग मी नवाबला फिरवून आणलं, पूजा झाली. या सगळ्या गोष्टी काय मी शूट करत बसले नाही, खूपच आज गडबड झाली होती. व्लॉगिंगसाठी सुद्धा मला रुटीनमध्ये सगळं करणं गरजेचं आहे, कारण खूप गडबड झाली की मला ना नाही आवडत त्यामध्ये बसायला. आणि व्लॉग करायचं म्हणजे एक अर्धा तास लवकर गोष्टी कराव्या लागतात, वेळ झाला की फार काही सुचतच नाही. आता म्हटलं लंच करून घेऊया. आंबील आजपासून मी पण स्टार्ट करते, कारण खूप जास्त गरम होतं आहे. तुम्ही कोणत्या सिटीमधून आहात आणि तिकडे आता गरमी कशी आहे किंवा उन्हाळा कसा आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता माझ्याबद्दल तर तुम्हाला सगळं नेहमी समजतच असतं, डेली व्लॉग टाकते तर एक्झॅक्टली आयडिया येते की एक्झॅक्टली काय चालू आहे हिच्या आयुष्यामध्ये. जरी रुटीन व्लॉग टाकले, जरी फार काही गोष्टी नाही शेअर केल्या पर्सनल, तरी रोज जेव्हा तुम्ही बघता तर त्यावेळेला लक्षात येतं की एक्झॅक्टली काय चालू आहे. तर मला तुमच्याबद्दल असं काहीच माहिती नाही, तर ॲटलिस्ट मला हे तरी सांगा की तुम्ही कोणत्या शहरामधून आहात आणि कमेंटमध्ये तुमचं शहर जे आहे ते कमेंट करून मला सांगा. आणि यावेळी मी नॉर्मल जे पांढरं मीठ असतं ते आणलं आहे, अदरवाईज मी हिमालयन पिंक सॉल्ट यूज करते. आणि माझं पोट बाप रे, म्हणजे मला बघूनच असं वाटतं की काय हे प्रकार झालेला आहे. तसं तर माझं या 15-20 दिवसांमध्ये स्वतःकडे बिलकुल लक्ष नाहीच आहे, कारण माझ्या हातावर पण बघा तुम्हाला टॅनिंग दिसत असेल, कारण मी फक्त सनस्क्रीन चेहऱ्याला लावून बाहेर पडायचे, ते विसरायचे नाही मी काही जरी असलं तरी, पण हाताला सनस्क्रीन लावणं वगैरे हे काही म्हणजे झालं नाही इतक्या दिवसांमध्ये आणि उन्हात एवढं फिरणं वगैरे झालं आहे. सो थोडं दुर्लक्ष झालं स्वतःकडे. पोट थोडं दिसतंय हे मलाही माहिती आहे, पण मला वाटतं की ते जे पोट आहे ना ते ब्लोटिंग आहे, ते काय माझं एवढं पोट नाही आहे हे मला माहिती आहे. तर ब्लोटिंगमुळंच ते पोट दिसतंय. पण येस, रुटीनमध्ये यायला पाहिजे परत, स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, बऱ्याच गोष्टींवर काम करायचं आहे आता. तर बघू हळूहळू, पहिल्यांदा रुटीन लाईफ चांगलं सुरू झालं ना की मग या सगळ्या गोष्टी होतील आणि बघू आता करेन मी लवकरच स्टार्ट. आणि आता मला जायचं आहे बाहेर. दुपारचे 12:30 वाजलेत, पण मला जावंच लागेल कारण आहे एक इम्पॉर्टंट काम. तर अकिरा किंवा युधवीर दोघांपैकी एकाला घेऊन जाईल आणि एकाला अभिषेक जवळच ठेवेन. बाईकनीच जाते, सो थोडंसं गरम पण होईल, पण जाऊन येते, कारण आत्ता जर ते काम राहिलं तर मग ते फार मंडेवर जाईल, म्हणून मग आता जाऊन येते लगेचच. तर हा जो ड्रेस आहे तो माझ्या बेस्ट फ्रेंडनी मला गिफ्ट केला होता. ॲक्च्युली ती जेव्हा आणायला गेली होती तेव्हा मी तिला ती मला दाखवत होती व्हिडिओ कॉलवर कुठला घेऊ कुठला घेऊ, तर हा मला खूप आवडला होता. मी तिला बोलले की हा घे, हा बेस्ट आहे ड्रेस आणि घेच घेच म्हणून मागं लागले. तर तिला ते लक्षात आलं की हा मला ड्रेस खूप आवडला आहे, तर तिने मला तो त्यावेळेला स्वतःसाठी म्हणून घेतला आणि त्यानंतर मग जेव्हा आम्ही दोघी गोव्याला गेलो होतो डिसेंबरमध्ये, त्या तिने मला तो गिफ्ट केला. तर आता मी निघते आहे आणि या ब्लॉगचा एंड इथेच करते. दुसरा ब्लॉग मी आजच्या आजच संध्याकाळी लगेच स्टार्ट करणार आहे आणि संध्याकाळीच संपवणार आहे, कारण एडिटिंगसाठी माझा फार वेळ जातो सेम डेला शूट करून सेम डेला अपलोड करण्यामध्ये. आणि आज का माहिती मला माहिती नाही, मग एडिटिंग माझ्या हिशोबाने झालं नाही, मला पाहिजे तसं झालं नाही. मला खूप इरिटेट होतं आहे एडिटिंग करताना, व्हॉइस ओव्हर देताना, का असं होतं आहे मला नाही समजत आहे. एनिवेज, उद्या भेटते तुम्हाला. हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.